आणि अतिक्रमणाचा विषय हायकोर्टात चालू असताना याचिका दाखल केलेली, हायकोर्टाने निर्देश दिलेले आहेत. विधिमंडळाचा ठराव आहे, ज्या अधिकाऱ्याच्या कक्षामध्ये अतिक्रमण होत असेल, ज्या नगरसेवकाच्या विभागामध्ये अतिक्रमण होत असेल त्यांच्यावर कारवाई झाला पाहिजे, गुन्हे दाखल झाले पाहिजे, नगरसेवक डिस्क्वालिफाय झाला पाहिजे जर आढळलं तर, अधिकारी आढळला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. कल्याण डोंबिवलीच्या महापालिकेच्या हद्दीमध्ये फक्त त्यांची बदली झालेली आहे, बदली होणे ही कारवाई होत नाही. हायकोर्टाच्या निर्देशाने विधिमंडळाच्या ठरावामध्ये स्पष्ट गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत, म्हणून भीती राहिलेली नाही. आणि पैशाचे साटेलोटं चालू आहे, त्याच्यामुळे राजकीय लोकांचा सुद्धा हस्तक्षेप आहे आणि अधिकारी गुंतलेले आहेत, म्हणून हा सगळा काळाबाजार चाललेला आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणूस भरडला जातोय. अशीच वेळ आली होती ज्यावेळेस महापालिकेमध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली कल्याण डोंबिवली महापालिकेची, हे 5 लाख लोक रस्त्यावर येतील, त्यावेळेस माननीय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना मी स्वतः बैठक लावली होती आणि उल्हासनगरच्या धर्तीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नागरिकांना त्यांनी दिलासा दिला. मुख्यमंत्री नगरविकास खातं असल्यामुळे त्यांनी ॲफिडेविट सादर केलं आणि लोकांना दिलासा दिला. मी विरुद्ध पक्षनेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून पक्षाचा, मी यासाठी आमच्या विरुद्ध पक्षनेत्यांकडे तसंच मुख्यमंत्र्यांना साकडं घालणार आहे. विलासरावांनी जे कार्य केलं, लोकांना दिलासा दिला, तसं दिलासा आपल्याकडं देणं अपेक्षित आहे आणि लोकांना न्याय दिला पाहिजे.